शिरोळ तालुक्याच्या इतिहासात पहिल्यांदाच फाशीची शिक्षा. एकाच वेळी चार जणांचा खून करणाऱ्या शिरोळ तालुक्यातील कवठेगुलंद येथील आरोपी प्रदीप जगताप वय वर्ष पस्तीस याला जयसिंगपूर सत्र न्यायालयानं फाशीची शिक्षा ठोठावली आहे. शिरोळ तालुक्यात पहिल्यांदाच फाशीची शिक्षा सुनावली आहे. दरम्यान सहा ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी आरोपी प्रदीप जगताप यानं चारित्र्याच्या संशयावरून पत्नी रुपाली जगताप, सासू छाया आयरेकर, मेहुणी सोनाली रावण, मेवणे रोहित आयरेकर यांना हातमागाच्या लाकडी माऱ्यानं गंभीर जखमी करून निर्घृण खून केला होता. जयसिंगपूर सत्र न्यायालयाच्या इतिहासात प्रथमच फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. या घटनेत शहापूर पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक I S Patil यांनी प्राथमिक तपास करून व सहाय्यक पोलीस निरीक्षक ए एस हारुगडे यांनी सखोल तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. हा खटला जयसिंगपूर येथील अतिरिक्त सत्र न्यायाधीश जी बी गुरव यांच्यासमोर भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन याप्रमाणे चालवण्यात आला. या प्रकरणात एकूण चोवीस साक्षीदारांची तपासणी कर सरकारी वकील ॲडव्होकेट विद्याधर सरदेसाई यांनी सरकारी पक्षातर्फे केली. या बालसाक्षीदार म्हणून आरोपीची मुलगी सानवी ही प्रत्यक्ष साक्षीदार असल्यानं तिची साक्ष निकालात महत्त्वाची ठरली. आरोपीच्या जप्त केलेल्या कपड्यांवर मैताच्या रक्ताचे डाग व घटनेपूर्वी झालेले भांडण व अन्य साक्षीदारांनी सांगितलं. वैद्यकीय अधिकारी व प्रत्यक्ष साक्षीदार यांची साक्ष देखील महत्त्वाची ठरली. या सर्व साक्षी व सरकारी वकील ॲडव्होकेट सरदेसाई यांचा युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायमूर्ती गुरव यांनी आरोपी प्रदीप जगताप यास भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन भारत प्रमाणे सामूहिक खुनाप्रकरणी दोषी धरलं. शिक्षेबद्दल दोन्ही पक्षातर्फे युक्तिवाद ऐकून ही घटना दुर्मिळ असल्याचं निरीक्षण नोंदवत आरोपीस मरेपर्यंत फाशी व दहा हजार रुपये दंड अशी शिक्षा सुनावली. सरकारी वकील ॲडव्होकेट विद्याधर सरदेसाई यांनी चालवलेल्या एकूण अडुसष्ट प्रकरणांच्या शिक्षांमधील ही पहिलीच फाशीची शिक्षा आहे. Advocate U M Kulkarni, Shahapur police ठाण्याचे सतीश कांबळे, कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे हनुमंत बंडगर यांची यांनी साक्षीदार हजर ठेवण्याबाबत विशेष परिश्रम घेतले. सर्वसामान्य कुटुंबाला न्याय मिळवून दिल्याबद्दल ॲडव्होकेट विद्याधर सरदेसाई यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.
आज रोजी जयसिंगपूर येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये माननीय श्री जी बी गुरवसो यांच्यासमोर आरोपी प्रदीप विश्व विश्वनाथ जगताप, मूळ राहणार कवठेगुलंद, तालुका शिरोळ, सध्या राहणार पार पार्वती इंडस्ट्रियल इस्टेट यड्राव, याच्या विरुद्ध त्याची पत्नी रुपाली जगताप आणि त्याची मेहुणी सोनाली रावण, मेहुणा रोहित श्रीपती आयरेकर आणि सासू छाया श्रीपती आयरेकर यांचा सहा दोन अठरा रोजी यड्रावमध्ये रात्री साडेचारच्या पूर्वी मागाच्या माऱ्यानं खून केला म्हणून सदरचे प्रकरण, सदरच्या गुन्ह्याची तपासणी आणि चौकशी या अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयात सुरू झाली होती. सदरकामी सरकार पक्षातर्फे एकूण पंचवीस साक्षी एकूण चोवीस साक्षीदार तपासण्यात आले. त्यामध्ये तत्कालीन तपास अधिकारी I S Patil, Shivajinagar police Thane police निरीक्षक व तदनंतर श्री हारुगडे पोलीस निरीक्षक शहापूर पोलीस ठाणे यांनी तप तपास करून त्यांच्याविरुद्ध दोषारोपपत्र दाखल केले होते. सदरचे दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर एकूण या गुन्ह्यामध्ये बालसाक्षीदार म्हणून आरोपीची मुलगी सानवी हिचा जबाब महत्त्वपूर्ण ठरला. तिने प्रत्यक्षात रात्री घडलेली घटना मेहरबान कोर्टासमोर सांगितली. त्याचबरोबर शेजारचे साक्षीदार जुबेदा पठाण, त्याचबरोबर वॉचमन, पोलीस पाटील, पंच आणि वैद्यकीय अधिकारी या सर्वांच्या साक्षी महत्त्वाच्या ठरल्या. मेहरबान कोर्टाने आरोपीला बावीस मार्च रोजी या खुना चार चार लोकांच्या खुनामध्ये दोषी धरले होते. त्यावर आज रोजी आरोपीच्या शिक्षेबाबत.